नमस्कार. मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी अंगणवाडीच्या कामात कुटुंबाचा सक्रिय सहभाग कशा पद्धतीनं घ्यायचा हे आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. मुलांच्या वाढीच्या टप्प्यावर कुटुंब आणि अंगणवाडी हे जर एकत्र आले तर मुलांचा विकास अधिक चांगल्या पद्धतीनं होऊ शकतो. मुलांच्या विकासासाठी आवश्यक असलेल्या कृती उपक्रमांमध्ये पालकांची मदत घेता येऊ शकते. यातून अंगणवाडीबरोबरच घरातही मुलांचं शिक्षण खूप चांगल्या प्रकारे होऊ शकतं. आता हा व्हिडिओ पाहूया. पालक मुलांबरोबर कोणकोणते उपक्रम घेतायत हे लक्षात घेऊयात. अशा प्रकारच्या अनेक कृती पालक आणि मूल घरात करू शकतात. त्याचप्रमाणे अंगणवाडीत असे अनेक उपक्रम घेता येऊ शकतात आणि या उपक्रमांमध्ये पालक मदतीलाही येऊ शकतात. आणखीन काय काय करता येईल बरं? यासाठी ही चित्र बघूयात. मुलांना पालकांच्या मदतीनं आपल्या भोवतालच्या परिसराची ओळख होण्यासाठी भाजी मंडई, लहान मोठे रस्ते, बाजार, दुकान, बाग, झाडं, नदी, शेत, जुना वाडा, प्राणी संग्रहालय, पोस्ट ऑफिस, रेल्वे स्टेशन, बस स्थानक, समुद्रकिनारा अशा वेगवेगळ्या ठिकाणी घेऊन जाता येईल. पालक घरच्या घरी दैनंदिन जीवनात अनेक कृती घेऊ शकतात. उदाहरणार्थ भाजी निवडणं, मुलांना पीठ मळून देणं, आंघोळ करताना, जेवताना त्यांच्याशी अन्नाचा, पाण्याचा, वस्तूंचा स्पर्श, चव, रंग याबाबत गप्पा मारणं, मुलांबरोबर घर झाडणं, त्यांना शेंगदाणे सोलायला देणं, घरात काही कार्यक्रम असेल तर मुलांच्या वयानुसार त्यांचा सहभाग घेणं, त्यांच्याशी गप्पा मारणं, त्यांच्याबरोबर खेळणं, मुलांना झोपताना गोष्ट सांगणं, हे आणि आणखी बरंच काही घरात पालकांना करता येईल. यानं काय होईल? यातून मुलांचं हसत खेळत शिक्षण होऊ शकतं. मुलांचा शब्दसंग्रह वाढतो, मुलांशी नातं घट्ट होतं, एकमेकांशी कसं वागायचं हे कळतं, मुलांना दैनंदिन व्यवहार कळतात, कामातल्या प्रक्रिया आणि टप्पे मुलांना कळतात. याशिवाय अंगणवाडीच्या दैनंदिन उपक्रमांमध्ये पण पालक सहभागी होऊ शकतात आणि कृती घेऊ शकतात. जसं की गोष्ट सांगणं, कला आणि हस्तकला घेणं, खाऊ देणं.
मुलांबरोबर खूप काही करून बघता येतं. अंगणवाडीच्या आसपासच्या भागामधल्या ज्येष्ठ नागरिकांना अंगणवाडीच्या काही कामांमध्ये जोडून घेता येईल. अंगणवाडीत त्या त्या भागातील समुपदेशक जोडून मोफत समुपदेशन केंद्र उभं करता येईल. अध्ययन साहित्य निर्मिती, स्नेहसंमेलन, भातुकली यासारख्या अन्य उपक्रमांमध्ये अंगणवाडीतल्या पालकांची मदत घेता येईल. पालकांबरोबर एकत्र खेळण्याचा आनंद मुलांसाठी खूप महत्त्वाचा असतो. मुलांसाठी कुटुंब हा सगळ्यात महत्त्वाचा घटक असतो. कुटुंबाच्या सहभागामुळे अंगणवाडीतही सकारात्मक बदल होतील. धन्यवाद.